खूप Adjustment कराव्या लागतात.
हा,
तर तुम्हाला दोघांना काही Adjustment कराव्या लागल्यात का? स्वभाव असेल किंवा काही गोष्टी स्वतःमधल्या चेंज कराव्या लागल्या असतील, तर त्या काय आहेत? काय Adjustment कराव्या लागल्या, त्यावरून कधी भांडणं झाली आहेत का? मला हे नाही करायचं तरी हे करावं लागतं यार, असं काही झालंय का?
खूप.
<laughs> मेहुलला लगेच वाटलं खूप.
खूप कधी झालंय?
खूप खूप खूपच्या खूप गोष्टी असतात ज्या मला कराव्या लागतात, ज्या मला नाही करायच्या असतात.
<laughs> मला नाही करायचे असतात, पण अभिज्ञा करायला सांगते.
हो, मग मला सुद्धा खूप गोष्टी आहेत ज्या मला नाही करायच्या असतात, पण मी नाही करत.
सो that is adjustment ना, ते आपण करतोच.
मी नाही करत Adjustment, तू करत असशील.
नाही नाही, सगळे Adjustment म्हणजे किती नाही म्हटलं तरी सगळे Adjustment
कराव्या लागतातच.
I don't, मला असं वाटतं की ती Adjustment वाटत नाही एका पलीकडे, मला असं वाटतं.
करतातच.
I don't know.
पण जिथे प्रेम असतं तिथे Adjustment काय आहे? ते
हा, असतेच यार,
हो.
Adjustment म्हणता पण नाही येणार, ते आपसुकच होऊन जातं आपल्याकडून की तेच प्रेम आहे, जाऊ दे कशाला.
होऊन जातं
त्याला Adjustment हा शब्द नाहीच आहे मुळात.
ऍक्च्युली म्हणजे मला फॉर एक्झाम्पल, हा,
Adjustment नाही आहे, याला Adjustment नाही म्हणता येणार, पण ठीक आहे.
पण थोडेफार बदल होतात एवढंच असं मला वाटतं,
की मला एक्झाम्पल म्हणजे बदल करावे लागतात.
बदल I think माझ्यासाठी मोर दॅन माझ्यासाठी काही बदल आहे ते तिच्यासाठी बदल आहे, कारण ती तिचं घर सोडून आली आहे, मी तिकडेच आहे.
करायला लागतात. घर सोडून आली आहे. हो.
हो, तो एक खूप मोठा बदल होता माझ्यासाठी, की मला
तो एक मेजर बदल असतो एका मुलीसाठी.
येस.
एक म्हणजे मी एकुलती एक असल्यामुळे मला माझी स्पेस आणि मग माझा वेळ आणि मग म्हणजे माझ्या वेळेत सगळ्या गोष्टी होणं, तर ते एका जॉईंट फॅमिलीमध्ये नाही शक्य होत.
पण हां.
It is not possible. तुम्हाला चार प्रकारे चार माणसांच्या कलेकलेनेच ते घ्यावं लागतं.
हो.
सो ते डायजेस्ट करायला 100% मला वेळ लागला, मला ते स्वतःला समजवायला वेळ लागला. पण आता असं होतं की आमचं चारींचं पान हलत नाही एकमेकांशिवाय,
हा.
हो.
जेन्युअनली.
थोडा वेळ असं रुळलं की मग ती सवय होऊन जाते फॅमिलीमध्ये की ह्या या माणसांशिवाय जमत नाहीये आपलं.
अगदीच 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 जमतच नाही, जमतच नाही.
सो आता अगेन शेवटचा प्रश्न की लोकमतला जेव्हा तुम्ही पहिल्या लग्नानंतरचा इंटरव्ह्यू दिला होता तेव्हा मेहुलने सांगितलं, आता मगाशीही मेहुल होणारा की अभिज्ञा तिची गाडी व्यवस्थित ठेवत नाही.
हा,
हो.
सो अजूनही तसंच आहे की काही सुधारणा झाली आहे?
हो हो, काहीच नाही, काहीच बदल नाही झालाय.
अजिबात नाही.
आणि खरं तर 3 वर्षांनी हा इंटरव्ह्यू होतोय, या 3 वर्षातही काही फरक झालेला नाहीये. कॅमेरावर सांगतोय, रेकॉर्डवर घ्या, काहीही बदल झालेला नाहीये.
आणि तू असंही म्हणालेलास की
तू घराबद्दल म्हणशील मग सेम.
हो हो, घर मी
ती मीठ जेवणात थोडं जास्त टाकते, सो ते अजूनही तसंच आहे की सुधारणा झाली आहे 3 वर्षात?
नाही, आता सुधारणा झाली आहे, कारण मला मीठ तेवढं खायचं नाहीये,
ओके.
हा, त्याला खायचं नाही.
हां, आता तुझ्या हेल्थमुळे,
शुगर तर मी खातच नाही. हो, त्यामुळे
हा हा,
त्यामुळे आता ती लक्षात ठेवते.
हेल्थमुळे ते ती फार लक्ष ठेवून ते करते.
नाही, आता पण बघितलं की शुगर नाहीच, मेहुला शुगर द्यायची नाहीच असं सांगत होती,
हो हो.
हो, हे मीच
त्यामुळे त्यावरून कळलं की आता सुधारणा झाली असेल थोडीशी, पण कारची सुधारणा नाही झालेली अजून.
हो. हो, खूप खूप. नाही,
नाही. अगं ते हे बघ, त्याला ना बेसिक प्रेम लागतं.
कधी होईल?
अगं गाडी बाबतीत माझं त्याच्यासारखं प्रेम नाहीये, म्हणजे तो कुरवाळत नसतो.
घराबाबतीत तिचं प्रेम आहे म्हणून ती घर
हा,
घराबाबत
स्वच्छ ठेवते,
घरा, हो हो हो
म्हणून मी घरात पसारा करतो, ती साफ करेल, आणि ती गाडीत करते म्हणजे मी साफ करेल.
म्हणून ते घरात पसारा करतं. <laughs>
हो, करतो पण तो साफ. चल, I have no complaint. मग मी घर साफ ठेवते.